जय महाराष्ट्र मित्रांनो, उद्या आहे एक मे दोन हजार पंचवीस म्हणजेच आपला महाराष्ट्र दिन. त्याच दिवशी आपण कामगार दिन सुद्धा साजरा करतो. सर्वप्रथम आपल्या तमाम महाराष्ट्रीयन नागरिकांना महाराष्ट्र दिनाच्या व कामगार दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आज आपण महाराष्ट्रावरील काही सामान्य ज्ञानांच्या प्रश्नांची मालिका या ठिकाणी आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. सर्वप्रथम महाराष्ट्र राज्याची राजधानी कोणती आहे? हे तर आपणा सर्वांना माहीतच असेल, आपल्या महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. आपला पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ किती आहे? महाराष्ट्राचे क्षेत्रफळ आहे तीन लाख आठ हजार एकशे तेहतीस चौरस किलोमीटर. पुढील प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात मोठे शहर आहे आपले मुंबई. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली? महाराष्ट्राची स्थापना झालेली आहे एक मे एकोणीसशे साठ रोजी. त्यानंतर महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता आहे? राज्य प्राणी आहे शेकरू. त्यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता आहे? महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे कोकिळ. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्य फूल कोणते आहे? महाराष्ट्राचे राज्य फूल आहे जास्वंद. त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे राज्य झाड कोणते आहे? महाराष्ट्र राज्याचे राज्य झाड आहे आंबा. महाराष्ट्रामध्ये सध्या किती जिल्हे आहेत? सध्या जिल्हे आहेत छत्तीस. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची राज्यभाषा कोणती आहे? ती आहे मराठी. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती? सर्वात लांब नदी आहे गोदावरी. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ते होते यशवंतराव चव्हाण. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? शिखर आहे कळसुबाई. महाराष्ट्रातील खासदारांची एकूण संख्या किती आहे? खासदारांची एकूण संख्या आहे अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रात एकूण किती किल्ले आहेत? महाराष्ट्रात एकूण तीनशे पन्नास किल्ले आहेत. मराठी भाषा दिन कधी साजरा केला जातो? सत्तावीस फेब्रुवारी. महाराष्ट्र राज्यातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला? अहिल्यानगर. महाराष्ट्र राज्यातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणत्या जिल्ह्यात सुरू झाला? अहिल्यानगर.